नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर अनेक मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या असतात. काही कारणामुळे या मालिकांची वेळ जरी बदलली तरी या मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या राहतात. बदललेल्या वेळेत देखील प्रेक्षक मालिका पाहतात. अशीच एक झी मराठीची लोकप्रिय मालिका पारू, जिची वेळ बदलल्यानंतरही प्रेक्षक ही मालिका पाहणं पसंत करत होते. असं असताना अचानक ही मालिका बंद करण्यात आली. पारू मालिकेने अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतल्याचं बोलले जाते. याबद्दल झी मराठीने कोणतीही पोस्ट केली नाही. मात्र मालिकेतील मुख्य अभिनेत्रीने केलेल्या पोस्टमुळे ही चर्चा रंगली. इतकंच नाही तर झी मराठीवर या मालिकेचे 10 फेब्रुवारीनंतरचे भाग प्रदर्शित करण्यात आले नाहीत. पारू ही मालिका 12 फेब्रुवारी 2024 रोजी प्रक्षेपित करण्यात आलेली. या मालिकेने 2 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. या मालिकेत शरयू सोनवणे, प्रसाद जवादे मुख्य भूमिकेत होते. सुरुवातीला ही मालिका 7 वाजता दाखवण्यात येत होती, मात्र त्यानंतर ती 11 वाजता शिफ्ट करण्यात आली. तरीही मालिकेला प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत होता. तरीही मालिका बंद करण्याचा निर्णय झी मराठीने घेतला. पारू मालिका निरोप घेणार किंवा कथा संपणार असल्याचा कोणताही प्रोमो समोर आला नाही. शिवाय सेटवर मालिकेच्या कलाकारांनी कोणतंही शेवटच्या भागाचं सेलिब्रेशन केलं नाही. मात्र झी फाईव्हवर 6, 7 आणि 8 फेब्रुवारीचे पारू मालिकेचे भाग अपलोड झालेले नाहीत. याबाबत सोशल मीडियावर देखील पारूच्या टीमला विचारणा करण्यात आली. यानंतर 9 आणि 10 फेब्रुवारीला मालिकेचे 2 भाग प्रसारित झाले आणि 10 तारखेला ऑन एअर झालेला एपिसोडच पारू मालिकेचा शेवटचा भाग ठरला. शरयूच्या फॅन पेजने काही स्टोरी शेअर केल्या होत्या, ज्या अभिनेत्रीने रीशेअर केल्या. यामध्ये आता यापुढे पारू आपल्याला दिसणार नाही, खूप भरून आले. Thank you प्रसाद दादा आणि शरयूताई, तुमच्या मालिकेतील भूमिका आमच्या कायम लक्षात राहतील, असे मेसेज लिहिण्यात आले आहेत. यामुळे मालिका अचानकच संपली असल्याच्या चर्चांना उधाण आलं. एकूणच चांगला TRP असताना झी मराठीने हा निर्णय का घेतला असा प्रश्न प्रेक्षक विचारत आहेत.